तर आज मी अशा पुरणपोळ्या बनवल्यात जे कुणाला पुरणपोळी येत नसेल ना ते सुद्धा हे पुरणपोळ्या झटकीपट बनवू शकता. डाळ भिजवायचं टेन्शन नाही, शिजवायचं टेन्शन नाही, पुरण भरायचं टेन्शन नाही. एकदम वेगळ्या पद्धतीने, नवीन पद्धतीने झटकीपट अशा ह्या मी मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. तर पाहू शकता ही खूप छान आणि वेगळी पद्धत मी तुम्हाला झटकीपट पुरणपोळी बनवायची दाखवत आहे. जर आवडली तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर चला बघूया आपण ह्याला बनवायची कृती. लागणारं साहित्य खूप कमी वेळ कमी साहित्यामध्ये तुम्हाला जर पुरणपोळ्या बनवायचा कंटाळा येत असेल ना तर ही पुरणपोळी नक्की तुम्हाला फायदेशीर ठरेल. तिकडे बघू शकता किती सुंदर छान अशी ही पुरणपोळी तयार झाली आहे. तर त्याला लागणारं साहित्य आणि बनवायची कृती आपण बघूया. ते इकडे आता आपल्याला पुरण वगैरे बनवायचं नाही, पण चण्याची डाळ हे गरजेची. दोन तास चांगली चण्याची डाळ भिजून घ्यायची मस्तपैकी आणि छानपैकी याचं सगळं पाणी भिजवलेलं काढायचं. हे बघू शकता चांगली भिजून निघलेली आहे चण्याची डाळ. आता आपल्याला वाटायचं नाही, शिजायचं नाही डाळ, म्हणजे कुटाणाच नको कुठला, तर फक्त भिजून घ्यायची. आणि डाळीच्या अंदाजाने आपण इकडे अर्धी पाऊण वाटी गूळ घ्यायचं. अंदाजे मी इकडे दीडशे ग्राम हा गूळ गूळ असन हा, आणि दोनशे ग्राम ही डाळ आहे, पण थोडासा गूळ कमी घेतला आहे. आणि ह्याच्यानंतर इलायची कूट केलेला आहे, पावडरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इकडे मी अर्धा चमचा सुंठ पावडर टाकणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बडीशेप पावडरसुद्धा ॲड करू शकता, छान पोळ्यांना स्वाद येतो. आणि हे तूप तर आपल्याला गरजेचंच आहे पोळ्याला. तर हे जरा वेगळ्या पद्धतीच्या आणि मस्त अशा मी पोळ्या दाखवते. गरजेच्या नाही, आवडणारच आहेत, पण आवडल्या तर एकदा तरी ट्राय करून बघा. म्हणजे कधीही बिना सणासुदीच्या पण आपण ह्या बनवून खाऊ शकतो. तर आता ही डाळ जी भिजवलेली ना आपण ती मिक्सरच्या भांड्यामध्ये गुळासोबत वाटायची. आता ही जी प्रक्रिया मी तुम्हाला दाखवते ही खरंच खूप वेगळी, तुम्ही पहिल्यांदाच बघत असताल. मी सुद्धा पहिल्यांदा बघितली होती, म्हणून मी आज ट्राय केल्या आणि खूप छान झाल्यात पोळ्या. म्हणजे आवडीने तर खाल्ल्या सगळ्यांनी. आणि मी परत एकदा कधीही मन झालं की ह्या पोळ्या अशा करणार, तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. तर डाळ गूळ इकडे मी मिक्स केला, याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि याला वाटून घ्यायची, एक याची एक चांगली प्युरी बनवायची.
हे बघा, तर मस्त इकडे मी डाळ आणि गूळ थोडंसं पाणी टाकून वाटून घेतले. हे असा याचा टेक्स्चर बनवायचा. हे बघू शकता, हे असा क्रीमी टेक्स्चर याचा तयार होतो. खूप चांगलं असं मस्त वाटून घ्या बारीक. डाळ कशी जाडसर राहते त्यामुळे त्याला चांगलं वाटून घ्या आणि गुळासोबत याचा एक फ्लेवर
मध्ये आपला पुरणाचा एक फ्लेवर तयार होतो. ते हे बघा मस्त झालेलं आहे वाटण करून. आता आपल्याला काय करायचं, एक भांडं घ्यायचं असं, तुम्ही थाळा वगैरे पीठ मळायचं घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला जितक्या पोळ्या करायच्या तितक्या अंदाजाने पीठ घ्या. आता मला थोडंसं ट्रायच करून बघायचं होतं म्हणून मी थोडंच घेते. ते हे बघा मी इकडे थोडंसं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, चवीनुसार मीठ इथे टाकायचं. त्यानंतर हे पीठ दोन बॅचमध्ये आपल्याला टाकायचं. सुरुवातीला एकदम टाकायचं नाही, जसं लागेल तसं पीठ आपण याच्यामध्ये मिक्स करायचं. तर मी पीठ इथं थोडंसं टाकून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये पोळ्याला आपला चांगला स्वाद येण्यासाठी सूट पावडर टाकलं आहे एक अर्धा पाऊण चमचा. त्यानंतर इलायचीचा कूट इथं मी टाकून घेते.
इलायची, बडीशेप आणि सूटचा कूट जर टाकला ना, म्हणजे पावडर वगैरे, खूप छान फ्लेवर येतो पोळ्यांना. म्हणजे माझी आई घरी बनवते ना अशा पोळ्या आपल्या, त्याच्यामध्ये हे आवर्जून टाकते म्हणून मला माहिती आहे. तर इकडे इलायची आणि सुंठ पावडर मी टाकलेला आहे, बडीशेप पावडरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपण ही डाळ आणि गूळ जे वाटून घेतलं ना, म्हणजे एक प्युरी बनवली, ती याच्यामध्ये थोडं थोडंसं टाकून जसं पीठ लागन तसं याचं एक घट्ट पीठ मळून घ्यायचं आणि आपला एक पिठाचा उंडा तयार करायचा. बघू शकता ही किती सोपी आणि वेगळी अशी नवीन पद्धत मी तुम्हाला पोळ्याची दाखवलेली आहे. पण एकदा करून बघा, खरंच खूप छान चवदार अशा पोळ्या होतात तयार. त्याला मी थोडं थोडं टाकून चांगलं पीठ मिक्स करून ह्याचं एक पीठ मळून घेणार आहे. हे बघा, हे असं अगोदर मिक्स करायचं आणि मग घट्ट बॅटर झाला की याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि मग हे असं पीठ मळून घ्यायचं. असं घट्ट पीठ तयार होतं. मग थोडंसं पीठ असं सुकं झालं की मग थाळ्यामध्ये घ्यायचं आणि मळून घ्यायचं. कॅमेरा माझा थोडा थांबला होता. पीठ घट्ट झालं म्हणजे जो बॅटर मिक्स करत होते ते पीठ घट्ट करून घेतलं, मग ते साईडला काढलं आणि मग आता थाळ्यामध्ये नरम सॉफ्ट करते. तुपाचा हात लावायचा आणि हे असं पीठ तयार होतं. मग लगेच झटकेपट आपल्या ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या. पाहू शकता खूप छान असा ह्याला रंग येतो. ह्याच्यामध्ये थोडीशी हळद तुम्ही टाकू शकता डाळ गूळ वाटताना. आता हे नरम सॉफ्ट बघा, आपल्याला ना पुरण शिजवलं आपण वाटून घेतलेलं आहे, काहीच झंझट केलेली नाही आहे, पण झटकीपट पुरणाच्या पोळ्या हे मी तयार करते. खायला मात्र अगदी अप्रतिम तशीच चव आहे जशी आपण पोळ्या खातो. फक्त एवढंच की आपण ह्याच्यात ते सारण वगैरे जो कुटाणा असतो कधी कधी येतो कंटाळा, तसं नाही केला. झटकीपट ह्या पोळ्या न तुटता न फाटता अशा ह्या तयार होतात. आतून तर चण्याची डाळ गूळ म्हणलं तर पुरणाचा म्हणजे स्वाद येणारच आहे पोळ्याला. म्हणजे विचार करू शकता तुम्ही किती झटकीपट अशा पद्धतीने ह्या पोळ्या करू शकता. कोणी पाहुणे वगैरे यायचे असेल किंवा सणसुद्धा असतो किंवा कुठल्या पूजा वगैरे असते, अशा टायमाला मग ह्या पोळ्या तुम्हाला खूप उपयोगी पडतील. हे बघा अशा लाटून घ्यायच्या. आता पुरण असतं तर कुठं कुठं फाटलं जातं, तुटल्या जातात पोळ्या. आणि मग लगेच गरमागरम पॅनमध्ये याला तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं दोन्ही साईडून. हे बघा किती छान अशा ह्या पोळ्या आपल्या तयार होत आहेत. इलायची पावडर, सूट, बडीशेपचा पावडर टाकून खूप छान चव येते. आणि पाहू शकता ह्या पोळ्याचा रंग किती मस्त आलेला आहे. दोन्ही बाजूनी चांगलं तूप लावून ह्याला खरपूस भाजून घ्या. असे डाग पडेपर्यंत, रेड ब्राऊन असे स्पॉट पडेपर्यंत ह्याला भाजून घ्या.
तर दोन्ही बाजूनी याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. आवडीनुसार इकडे तुम्ही तूप लावू शकता किंवा तेलसुद्धा लावू शकता, पण तुपाने खूप छान चव येते पोळीला. हे बघा, हे असं कडीकडीने सगळीकडून प्रेस करायचं आणि चांगली लाल भडक अशी ही पोळी भाजून घ्यायची, जशी आपण नॉर्मल पोळ्या भाजतो. हे बघा कशी लुसलुशीत नरम सॉफ्ट अशी ही पुरणाची पोळी न तुटता न फाटता तयार झाली. आणि झटकीपट एक पोळी तयार होण्याच्या आधी दुसरी पोळी आपली तयार होती, म्हणजे काहीच वेळ लागत नाही ह्या पोळ्या करायला. हे बघा
किती मस्त वाटतात बघा ह्या गरमागरम आपल्या तुपाच्या पोळ्या. आतून तर फ्लेवर टेस्ट अगदी तसंच आहे, कारण डाळ गुळ वाटून घेतलेले आहे. मस्त झालेल्या आहेत गरमागरम अशा ह्या झटकीपट पुरणाच्या पोळ्या. तर मी सुरुवातीच्या दोन चार केलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते, थोड्या थंड केलेल्या आहेत. तर हे बघा किती मस्त झाल्यात बघा, किती सुंदर रंग आलेला आहे आणि नरम सॉफ्ट लुसलुशीत अशी ही पुरणाची पोळी तयार झाली आहे. जरा वेगळ्या पद्धतीने वेगळ्या प्रकारे केलेले आहे. म्हणजे काय होतं आपल्याला आता पुरणपोळी म्हणलं ना खायचं तर खूप मन होतं, पण करायचं म्हणलं की थोडा तरी कंटाळा येतोच. मग अशा वेळेस ना तुम्ही या झटकीपट करून खाऊ शकता. कोणी पाहुणे रावळे आले तर अशा वेळेससुद्धा तुम्ही हे पुरणपोळीचा एक बेत बनवू शकता झटकीपट. सोबत एक थोडीशी झणझणीत आमटी बनवायची बस. हे बघा किती लुसलुशीत नरम सॉफ्ट. याला खाता क्षणी ना तुम्हाला तो पुरणपोळीचा एक म्हणजे असं वाटेल तुम्हाला पुरणपोळीच खातोत आपण, इतका छान फ्लेवर येतो ना, मला खूप आवडला. इतका लुसलुशीत झालेल्या आहेत. हे बघा मी तोडल्यात, तुपाने अशा पूर्णपणे फ्राय केलेल्या आहेत, म्हणजे शेकलेल्या आहेत. आणि हे बघा किती भारी झालेल्या आहेत, अगदी होटाने तुटतील इतक्या नरम सॉफ्ट अशा पोळ्या तयार झाल्यात. आणि खरंच मी ज्यावेळेस ह्याचा पहिला घास घेतला ना, जो मेल्ट झाला ना, म्हणजे तोंडामध्ये याची चव अशी दरवळली म्हणजे पुरणाची, खरंच खूप मस्त वाटले. असं वाटलं भरून सारण करतो ना अगदी तसंच फील झालं मला खायला. तर खूप आवडली, झटकीपट खाऊन पण घेतली मी. तर कशी वाटली तुम्हाला ही आपली ही नवीन जरा वेगळी पद्धत पुरणपोळी बनवायची? आवडली नसेल तरी पण एकदा नक्की ट्राय करून बघा, कदाचित तुम्हाला आवडू पण शकतील खाल्ल्याच्या नंतर. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. असं जरा सुचलं म्हणलं जरा काहीतरी नवीन करून दाखवा तुम्हाला, कारण मला आवडली होती म्हणून म्हणलं तुम्हाला पण शेअर करा. तर छान झालेले आहेत, अशा भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्ही करू शकता. फक्त डाळ गुळ वाटायचं ना, डाळ शिजवायचा कुटाणा ना पुरण वाटायचा कुटाणा, परत ते पुरण स्टफिंग करा, फुटतं फाटतं खूप कुटाणा असतो, त्यापेक्षा अशा नक्की बनवा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या.